रामनगर येथे 3 कोटी 50 लक्ष रुपयातून तयार होणार अभ्यासिका आमदार किशोर जोरगेवार यांच्या हस्ते आज रविवारी मतदारसंघातील 4 कोटी 70 लक्ष रुपयांच्या विकास कामांचे भूमिपूजन करण्यात आले. यात रामनगर येथे 3.5 कोटी रुपयात तयार होणाऱ्या अभ्यासिकेसह बाबूपेठ येथील अभ्यासिका आणि तुकुम येथील 70 लक्ष रुपयांच्या सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याचा समावेश आहे. चंद्रपूर मतदारसंघाच्या विकासाच्या दृष्टीने आमदार किशोर जोरगेवार यांचे सातत्याने प्रयत्न सुरू असून यात त्यांना मोठे यश आले आहे. मतदारसंघाच्या सर्वसमावेशक विकासासाठी त्यांनी शासनाचा मोठा निधी विधानसभा क्षेत्रातून खेचून आणलेला आहे. यातून शहरी भागासह ग्रामीण भागात सोयीसुद्धा उपलब्ध केल्या जात आहेत. दरम्यान शहरातील रामनगर येथे अभ्यासिका आणि व्यायाम शाळेसाठी आमदार किशोर जोरगेवार यांनी शहर विकास निधी अंतर्गत 3 कोटी 50 लक्ष रुपयांचा निधी मंजूर केला आहे. यातून येथे सर्व सोयी सुविधांयुक्त अभ्यासिका तयार केल्या जाणार आहेत. बाबूपेठ येथेही अभ्यासिकेसाठी आमदार किशोर जोरगेवार यांनी खनिज विकास निधी अंतर्गत 50 लक्ष रुपयांचा निधी मंजूर केलेला आहे. या सर्व विकास कामांचे आज स्थानिक नागरिकांच्या उपस्थितीत आमदार किशोर जोरगेवार यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले.